Hello guys, welcome to my new vlog. आणि yes, आज मस्ती करणार. मी आता आंघोळ करून आलो, केस पण नीट केले. मी तुम्हाला दाखवतो आपला राउटर. हा बघा, इथे लावला आपला राउटर. कमेंटमध्ये सांगा गाईस, कसं वाटलं राउटर. बाहेर बघा गाईस तुम्ही. दिसला गाईस? तर गाईस, आता मी पूर्ण फ्रेश होतो, कपडे वपडे घालतो आणि भेटतो तुम्हाला. तर चला गाईस, तुम्हाला कधी बोलतो मी रेडी होतो, रेडी झालो. फ्री फायर गेलो गाईस मस्त. फोन चार्जिंग लावून ब्लॉग करतो. चला गाईस, तुम्हाला भेटतो आता थोड्या वेळात. चला गाईस. तर गाईस, मी आता रेडी झालेलो आहे. आता बघा तुम्ही, केस पण मी केलेले आहेत आणि मी पूर्ण रेडी झालेलो आहे. आणि गाईस, कमेंटमध्ये सांगा कसं वाटतं. आणि गाईस, आता खूप मस्त करणार माणसांची नाही, तेव्हा मी तुम्हाला दाखवेल. तेव्हा पहिले मी बघितलं असेल की माणूस आपला रशियामध्ये सायकल ते झालं ना, ते खोलली ती. तर चला, मी तुम्हाला भेटतो आता जेवण बिवण झालं होते, कारण की आता 2 वाजलेले. तर चला गाईस, भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. चला गाईस. गाईस, मग रील्स बनवतो ट्रायपॉडनी. आणि गाईस, आता सगळं झालेलं आहे, फ्रेश झालेलं आहे मी. आणि आता माणसांचे जाणार की माणसांचे त्या पहिले फोन चार्ज करून घेऊ. चार्ज झाल्यावरती मग जाऊ ब्लॉग बनवायला. ब्लॉग बनवून झाल्यावरती येऊ परत घरी आणि मग करू ब्लॉगला एंड. आणि गाईस, एक मिनटं बघा, चमकलो गाईस आता मी. तर आता गाईस, आता काय काय आमच्या वायफायचं आहे ना, काय आलंय प्रॉब्लेम की इंटरनेट गेलं म्हणजे सिम्बॉलच दाखवत नाही. बघा, इथे एक ना इंटरनेटचा सिम्बॉल असतो हा वाला, तोच दाखवत नाहीये. काय माहित काय लफडं आहे. मग आता काय नाही म्हणू शकत गाईस, शशी काय बोलू, करून घेऊ. तर चला, आता मी तुम्हाला भेटतो डायरेक्ट माणसांच्याकडे गेल्यावरती. चला गाईस, आता मी शेतात जातो आणि तुम्हाला दाखवतो काय करतात पोरा. चला गाईस, जे चीज दाखवायचे बघा, पाणीच असलं गाईस खतरनाक. काल पाऊस पडला ना त्याच्यामुळे काल खतरनाक होत. काल ब्लॉग पण बनवला, कारण की विजा चमकत होतं ना, म्हणून. बघा गाईस, चेक कर. आणि तुम्ही शॉर्ट्स बघितले असेल तर कमेंटमध्ये सांगा मला. या ब्लॉगचे आम्ही बघेल कमेंट, जो पण करेल त्याचा कमेंट बघेल. आणि काल आपण कुठं बसलो होतो तुम्हाला दाखवतो मी. तो वाला टेरेस दिसतो ना, तिथे बसलो होतो आपण काल.
इंटरनेट पाहिजे, तुम्ही वायर जॉईन करून बघतो होते का नाही. नंतर पाठीमागे दिसत असेल तुम्हाला. त्याला प्रश्न आला असं वाटतं. बघतो, आलं तुम्हाला सांगतो, दाखवतो काय. चला गाईस.